नमस्कार, मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सायकल प्रेमी ग्रुप आयोजित विटा ते पंढरपूर सायकलवारी विठ्ठलाच्या दारी 45 सदस्य विटाहून निघाले होते आणि अतिशय छान पद्धतीने हा सोहळा सायकलवारी पार पडला. विट्यांमधून 6 वाजून 10 मिनिटांनी सुरुवात केली. असा अनोखा विठ्ठल रुक्माई विठ्ठल माऊलीचा भक्तांचा सोहळा ग्रुपचे मार्गदर्शन दिग्दर्शक श्री विनोद तारळेकर साहेब यांनी भाविकांची उत्कृष्ट सोय केली. सर्वांना जेवण, टी-शर्ट, पाणी, पाण्याच्या बॉटल्स, सर्टिफिकेट व विठ्ठल रुक्माईचे दर्शनसुद्धा देण्यात आले. सायकलवारी विठ्ठलाच्या दारी ह्या ग्रुपचे सदस्य सदस्य म्हणजे सहभागी झालेले मिलिंद भगवान, राजेंद्र पाटील, जगदीश मैत्री, उदय माळवी, सुभाष गुजले, राजू गायकवाड, रमेश शिंदे, विनोद दीक्षित, कालिदास कुकडे, गणेश कुकडे, श्रीकांत बारसिंग, सागर निकम, विजय वरुडे सायकलवारी विठ्ठलदारीत सहभागी झालेले सदस्य. असा हा आगळा वेगळा अनुभव सायकलवारी विठ्ठल माऊलीच्या दारी. योगेश बारसिंग व रविकांत बारसिंग यांचे रिपोर्ट, पश्चिम महाराष्ट्र.